मिरजेतील सुप्रसिद्ध अशा सिनर्जी मल्टीस्पेशालिटी हॉस्पिटल या ठिकाणी दिनांक 15 सप्टेंबर रोजी प्रसिद्ध इंटरव्हेन्शनल कार्डिओथॉरासिक सर्जन डॉक्टर तुषार धोपाटे यांनी trans catheter aortic valve implantation TAVI म्हणजेच बिनटाक्याच्या हृदयाची झडप बदलण्याची शस्त्रक्रिया यशस्वीपणे केली आहे. ही आधुनिक शस्त्रक्रिया एका 66 वर्षीय रुग्णावर केली आहे, ज्याला गंभीर एओर्टिक वॉल्व स्टेनोसिस समस्या होती, ज्यामुळे हृदयातून शरीराच्या इतर भागातील रक्तप्रवाह रोखला जात होता. या रुग्णाची 20 वर्षांपूर्वी ओपन हार्ट सर्जरी होऊन झडप बदलण्यात आली होती. मात्र ही झडप खराब झाली होती आणि ती बदलण्याची अत्यंत आवश्यकता होती. त्याकरिता दुसऱ्यांदा ओपन हार्ट सर्जरी करण्याची गरज निर्माण झाली होती. या प्रक्रियेत नवीन वॉल्व हा जुन्या वॉल्वमध्ये नेऊन बसवण्याची आवश्यकता होती. याशिवाय या रुग्णाची हृदयाची शरीरात रक्त पसरवण्याची क्षमता फक्त 25 ते 30% इतकीच होती. रुग्णाची किडनीची कार्यक्षमता सुद्धा कमी झाली होती आणि रक्तातील प्लेटलेट्स या पेशीचे कार्यही व्यवस्थित होत नव्हते. डॉक्टर तुषार धोपाटे आणि त्यांच्या अनुभवी वैद्यकीय पथकानं पारंपरिक ओपन सर्जरीशिवाय ही प्रक्रिया यशस्वीपणे पार पडली. तावी शस्त्रक्रिया पारंपरिक ओपन हार्ट सर्जरीपेक्षा अधिक सुरक्षित आणि फायदेशीर असल्याचे सिद्ध झाले आहे. आता नवीन तावी या नवीन तंत्रज्ञानामुळे अशा रुग्णांवर इलाज करणे अत्यंत शक्य झाले आहे. हे आधुनिक पद्धतीनं एका कॅथेटरद्वारे हृदयाची कृत्रिम झडप ही खराब असणाऱ्या हृदयाच्या झडपेवर बसवली जाते. यासाठी पायाच्या जांघेत एक छोटे छिद्र करून कॅथेटर दुर्बीणद्वारे हृदयापर्यंत नेऊन झडप बदलल्यानंतर कॅथेटर बाहेर काढला जातो. तावी प्रक्रियेमुळे ओपन हार्ट सर्जरीची गरज नसते, ज्यामुळे रुग्णांचे शरीरावर कमी ताण पडतो आणि वेदनाही कमी होतात. त्यामध्ये रक्तस्राव आणि संक्रमणाचा धोका खूपच कमी असतो. डॉक्टर तुषार धोपाटे यांच्या नेतृत्वाखाली वैद्यकीय पथकानं ही शस्त्रक्रिया यशस्वीपणे पार पडली आहे. सिनर्जी मल्टीस्पेशालिटी हॉस्पिटल येथे उपलब्ध असलेल्या आधुनिक उपचार पद्धतीमुळे ही प्रक्रिया करणे शक्य झाले आहे आणि या क्षेत्रातील उत्कृष्टता पुन्हा एकदा अधोरेखित झाली आहे.
नमस्कार, मी तुषार धोपाडे, कार्डिओव्हॅस्क्युलर थोरॅसिक सर्जन आणि structural heart specialist, Synergy multispeciality hospital, Miraj. आज इथे आपण ट्रान्सकॅथेटर एओर्टिक व्हॅल्व रिप्लेसमेंट म्हणजे टावर किंवा टावी या प्रोसिजरबद्दल थोडीशी आपल्याला माहिती द्यायची होती. ट्रान्सकॅथेटर एओर्टिक व्हॅल्व रिप्लेसमेंट म्हणजे दुर्बिणीद्वारे वॉल रिप्लेसमेंट करायची एक पद्धत आहे. ती आपण मिरजेत सिनर्जी हॉस्पिटल येथे सुरू केलेली आहे. या पद्धतीत ज्या पेशंट्सचा एओर्टिक वॉल म्हणजे हृदयाच्या महाधमनीच्या ला जो प्रोटेक्ट करतो, ती जी झडप असते ती जी खराब झालेली असते, त्या झडपेला आपल्याला बिना ओपन हार्ट सर्जरी करता, कमी भूल देता, हार्ट लंग मशीन म्हणजे जो बायपास मशीन असतो, ज्याच्यावर आपल्याला पेशंटला शिफ्ट करून हृदय आणि फुफ्फुस बंद करून ती महाधमनी उघडून तो खराब झालेला झडप काढून आपण नवीन झडप घालत असतो जनरली. पण वयस्कर पेशंट्स किंवा ज्या पेशंट्समध्ये ओपन हार्ट सर्जरीची रिस्क जास्त असते ज्यांना ओपन हार्ट सर्जरी सुटेबल नसते त्या पेशंट्समध्ये आपण ह्या पद्धतीने मांडीत एक छोट्याशा पंक्चरनी, म्हणजे एका छोट्या सुई घालून ती महाधमनीतली जी झडप असते ती आपण बदलतो. तर मागच्या आठवड्यात आम्ही सिनर्जी मल्टीस्पेशालिटी हॉस्पिटल मिरज येथे अशीच एक प्रकारची शस्त्रक्रिया यशस्वीरित्या केलेली आहे. 75 वर्षाचे गृहस्थ ज्यांची 20 वर्षाआधी एक हीच झडप ओपन हार्ट सर्जरीने जी बदलली गेली होती ती खराब झाली होती. आता ही खराब झाली होती कारण ती 20 वर्ष त्या झडपेने ती काम करून त्याचा जो अवधी होता तो संपला होता. या पेशंटना खूप श्वास घ्यायला त्रास, धाप लागत होती, परत पायाला सूज येणे या प्रकारचे त्रास चालू होते त्यांचा. यामुळे पंपिंग पॉवर जे नॉर्मल 60% असते हृदयाचं ते 20%वरती आलं होतं. प्लस त्यांना प्लेटलेट्स म्हणजे जे पांढऱ्या पेशा असतात त्यांची पण प्रॉब्लेम होती. त्यामुळं ओपन हार्ट सर्जरी करणे अशा पेशंटमध्ये दुसऱ्यांदा खूपच रिस्की असते आणि पंपिंग पॉवर 20% प्लस रक्त गोठायची क्रिया प्रॉब्लेम असल्यामुळे या सर्जरीत ब्लिडिंग आणि डेथ म्हणजे मृत्यू याचा रिस्क फार जास्त होता. तर आपण काय केलं, त्यांना छोटीशी भूल दिली, मांडीतून एक सुई घातली, आधी जी झडप खराब झाली होती त्या झडपेतून नवीन झडप बसवली. पेशंटला तिथेच ऑपरेशन टेबलवरती भुलीतनं बाहेर काढलं. दुसऱ्या दिवशी पेशंट चालतायत फिरतायत आणि आज चौथ्या दिवशी पेशंट घरी जात आहेत. तर ही प्रक्रिया आता मिरज सांगली येथे पण उपलब्ध आहे. सिनर्जी मल्टीस्पेशालिटी हॉस्पिटलला तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता आणि पुढील खाली तुम्हाला स्क्रीनवर कॉन्टॅक्ट डिटेल्स कळतील, तर त्याप्रमाणे या टेक्निकचा किंवा ह्या पद्धतीचा तुम्ही लाभ घ्यावा अशी ही विनंती करतो. Thank you.
माझे नाव गजानन तानाजी धुमके. मला छातीत दुखत होतं, त्यासाठी मी दवाखान्यात आलो. इथं शस्त्रक्रिया केली. आता जरा मला बरं वाटतं एवढंच. बिन टाक्याचा ऑपरेशन केलेलं आहे.
त्रास काय झाला?
दम लागत होता.
तुषार धोपाडे. नाही, ऑपरेशन नंतर आता काय?
काय अजून काय तर अजून इथं बसलं मी, चाललं बिललं नाही अजून. व्हायचं व्हायचं चालते, लय बोलायचं नाही.
सिनर्जी मल्टीस्पेशालिटी हॉस्पिटल यांच्यामार्फत दिनांक 20 सप्टेंबर ते 30 सप्टेंबर या कालावधीत मोफत मूत्रविकार आणि हृदय तपासणी शिबिराचे आयोजन. यामध्ये मूत्राशय आणि मूत्रमार्गाच्या संबंधित सर्व आजारावर मोफत OPD व सर्व चाचण्या सवलतीच्या दरात. तसेच या शिबिरात मुतखडा, प्रोस्टेटची शस्त्रक्रिया, लघवीतून रक्त पडणे, जळजळणे यासारख्या मूत्राशयाच्या सर्व विकारावर मोफत तपासणी व सर्व चाचण्या सवलतीच्या दरात तसेच हृदयविकारासाठी मोफत केस पेपर, अँजिओग्राफी, ECG, X-ray बरोबर 2D echo व रक्ताच्या चाचण्या सवलतीच्या दरात उपलब्ध आहेत. शिवाय महात्मा ज्योतिराव फुले जनआरोग्य योजना व आयुष्मान भारत आरोग्य कर्नाटका योजना या सर्व प्रकारच्या इन्शुरन्स अंतर्गत मोफत उपचारांसाठी शिबिराला अवश्य भेट द्या. वेळ सकाळी 10 ते सायंकाळी 4पर्यंत. नियम व अटी लागू. सिनर्जी मल्टीस्पेशालिटी हॉस्पिटल, सांगली मिरज road, Chandanwari, Miraj. अधिक माहितीसाठी संपर्क 8261836127 आणि 8262933258.